आलास? मला माहित होता तू येणार आहेस म्हणून. <laughs> ये बैस. <laughs> बोल, काय हवंय तुला? मोहिनीची मांडी, वैर्याची कोंडी, धनाची हांडी, काय कामाला दांडी? <laughs> बीबीचे अनबन, नोकरी में प्रमोशन, पैशाची खनखन, कमी करायची आहे का बायकोची भनभन? <laughs> कारोबार में रुकावट, कम करनी है रात की थकावट, उलटवायची का कोर्टाची केस, दुश्मनाच्या तोंडाला फेस, परेशानी से छुटकारा, सट्टा मिले दोबारा. बोल, <laughs> काय काय हवं आहे तुला?
मला जुवा खेळाचा शौक आहे जी, पण दर टायमाला मी हारतो.
<laughs>
मला आता जुव्यातून खूप पैसा जिंकायचा आहे, खूप पैसा जिंकायचा आहे, खूप पैसा जिंकायचा आहे. मला आता जुव्यात जिंकायचा आहे म्हणजे जिंकायचा आहे.
हम्म, जुव्यामध्ये मिळालेले पैसे कष्टाचे नसतात, ते कमवायचे आहेत तुला.
हो जी, हो हो, पण ते सगळं मला समजते, परंतु आत्ता माझ्याजवळ काही उपाय नाही आहे. मला जुव्याचा खूप शौक आहे आणि आता मला जुव्यातूनच पैसे जिंकायचे आहेत.
हम्म, पण एक लक्षात ठेव, <laughs> या सृष्टीचा नियम असा आहे की जिथं डोंगर उभा असतो त्याच्याच बाजूला खड्डा सुद्धा तयार झालेला असतो. गरमीमुळे त्या खड्ड्यातील पाण्याची वाफ होऊन आकाशात जाते. आकाशात ढग तयार होऊन त्याचाच पाऊस या पृथ्वी तलावर पडतो, हो की नाही?
हो हो जी, हो जी, हो जी,
मग एक लक्षात ठेव, तुझ्यासाठी मी तंत्रमंत्र करीन, पण तुला जुव्यात मिळालेल्या पैशाचा हिस्सा मला द्यावा लागेल. कबूल आहे का तुला?
हो हो, कबूल आहे जी, कबूल आहे.
<laughs> पण मग एक काम करावं लागेल तुला. जुव्यामध्ये पैसे जिंकायचे असतील तर एका प्रामाणिक इमानदार माणसाच्या केसाची बट कापून आणावी लागेल तुला. म्हणजेच मी त्यावर तंत्रमंत्र करीन तेव्हाच तुला जुव्यामध्ये पैसे जिंकता येतील.
प्रामाणिक, इमानदार.